संघाच्या उपाध्यक्षपदी आमदार साहेबांची निवड झालेली आहे, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती सत्त्याण्णव किलो ब्रांज पदकाची लढत होणार. अर्जुन काळे सोलापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहायचा. सुदर्शन पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा. माती आखाडा क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर सत्त्याण्णव किलो ब्रांज पदकासाठी लढत होणार.
पुढील ब्रॉन्झ पदकासाठी राहुल सोनवासे रेड कास्ट्यूम मॅट क्रमांक दोन वरती या आणि चेतन रेपाळे अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम मॅट क्रमांक दोनच्या जवळ येऊन थांबा. चालू कुस्तीनंतर लगेचच आपली लढत सुरू होईल.
हॅलो, आदरणीय निलेशजी मदने सरांना विनंती करतो, कृपया आपण या मुख्य व्ही आय पी मंचावरती यायचा आहे. निलेशजी मदने सर, सन्माननीय भुजबळ सर आपल्याला तिकडे निमंत्रित करत आहेत.
कुस्तीचा मध्यांतर, गुणफलक आहे लाल तीन निळा झिरो.
मदने सर.
युवा नेते संदीप दादा कर्डिले उपस्थित झालेले आहेत. मनपूर्वक आपलं महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी कांस्य पदकाचा मानकरी परभणी जिल्ह्याचा वैभव वैभव माने.
दुसरा ब्रॉन्झ पदक याच महाराष्ट्र केसरी गादी गटातील राहुल सोनवासे रेड कास्ट्यूम विरुद्ध चेतन रेपाळे अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम. चला दोन्ही पैलवान मॅटवर.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक दोन वरती सत्त्याण्णव किलो ब्रांज पदकाची लढत होणार. अर्जुन काळे सोलापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. सुदर्शन पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
सत्त्याण्णव किलो गादी विभागाच्या पारितोषिक वितरणासाठी कालीचरण सोलंकर, बाळू बोडके, ऋतुराज शेळके आणि ओंकार एलभार व्यक्तिस्थानकडे यायचे ताबडतोब.
कुस्ती शौकीनांनी खचाखच भरलेलं अहिल्यानगरचं हे मैदान आणि आपल्या सगळ्यांना उत्सुकता आहे,
चेतन रेपाळे अहिल्यानगर.
कोण होणार महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ही उत्सुकता घेऊन तेवढाच सळसळता उत्साह आणि उधाणलेला जल्लोष घेऊन आपण सर्वजण इथे उपस्थित झालात. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. आणि ज्या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे, प्रेक्षकांना एक विनंती स्टेडियममध्ये, तिथे कृपया कोणी आजूबाजूला शेजारी बसू नका, थोडंसं आपण बाजूला बसायचं आहे आणि कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे. एवढ्या प्रेक्षणीय कुस्त्या आपल्या सगळ्यांना इथे बघायला मिळत आहेत, पण आपल्या टाळ्यांचा गजर मात्र होत नाहीये.
मार्गदर्शकाच्या बॅरिगेटमध्ये फक्त एकच जण आणि ट्रॅकसूट परिधान करून पैलवान अप्पर घाला, बाकीचे सगळे खाली. राहुल सूळ विरुद्ध चेतन रेपाळे. कांस्य पदकाच्या लढतीला प्रारंभ होतोय. सरपंच दत्ता माने सुरू करा.
मजले चिंचोली गावचे सरपंच माननीय अमितजी आव्हाड हे सुद्धा उपस्थित आहेत. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
कालीचरण सोलंकर, बाळू बोडके, ऋतुराज शेळके, ओंकार एलवार ताबडतोब व्यासपीठाच्या उजव्या बाजूला व्यक्तिस्थानकडे यायचं आहे. सत्तावन्न किलो गादी विभागाचा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होतोय. चला पैलवान.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय बाबू शेठ टायरवाले महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या या महाअंतिम सोहळ्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत. सर्व सुरू असलेल्या प्रेक्षणीय कुस्तींचे सामने मल्लांना आपण सगळ्यांनी प्रोत्साहन द्यायचं आहे. एकदा सगळ्यांना विनंती करेन, जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. एकदा आपण घोषणा देऊ, बोल बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय. संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वचरण सोलंकर सोलापूर जिल्हा ब्याण्णव किलो सोनं पदकाचा मानकरी ठरला. जोरदार टाळ्या. सत्त्याण्णव किलोला तिचा थोरला भाऊ कालीचरण सोलंकर सोनं पदकाचा मानकरी आणि धाकटा भाऊ ब्याण्णव किलोचा मानकरी ठरला. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातल्या टाकळीला दोन बुलेट गेल्या.